श्री स्वामी समर्थ. ऐका ना, असे फळं शेंगुळे हे असे कधी ट्राय केलेत का तुम्ही? खूप छान लागतेत, मस्त लागते. दुपारच्या जेवणामध्ये तर खूप भारी लागतात आणि खूप टेस्टी. आणि हो, तुम्ही जरी डाईटवर असाल ना तर डाईटसाठी खूप छान असतं. आता सध्याला मी थोडीशी डाईटवर आहे, त्यासाठी ना मी असे दुपारच्या भुकेमध्ये काय खावं, तेलकट ऑइली जास्त नको किंवा काही कॅ गॅ कॅलरीजचं नको, म्हणून हे ना मी नेहमी ट्राय करत असते. चार दोन दिवसाला तर मी नक्कीच करते. चला तर मग अगोदर आपण रेसिपी बघूया. मी काय केलं, अर्धी वाटी हिरव्या मिरच्या घेतल्या, दहा ते पंधरा लसणाच्या कुड्या घेतल्या. आता लसूण जरा जास्त टाकायचा, जिरं टाकले त्याच्यामध्येच, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि कोथिंबीर घालून पाणी घालून पेस्ट, चांगली पेस्ट क फिरवून घेतलं आहे याच्यावर. मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक पिसून पिसून घ्यायचं, एकदम बारीक झालं पाहिजे. त्यामुळं पाणी टाकून अशी पेस्ट तयार करायची. आता काय केलं आहे, अर्धी वाटी ना गवा याचं पीठ घेतलं आहे, डाळीचं पीठ घेतलं आहे, आपल्या बेसन पीठ, पाऊण वाटी याचं पीठ घेतलं आहे गव्हाचं आणि पाऊण वाटी याचं घेतलं आहे कशाचं, आपल्या ज्वारीचं. आता याच्यात अजून काही जरी नाचणीचं भरपूर काही असेल तर टाकलं तरी चालते, पण आता माझ्याकडे एवढेच तीन पीठ होते. आणि मग ना हे घट्टसर गोळा करून ना हळद, थोडीशी हळद टाकायची कलर येण्यासाठी, आणि याच्यात ना त्या जारमध्ये पाणी टाकून सगळं व्यवस्थित तिंबून घ्यायचं. घट्टसर गोळा करून घ्यायचा, एकदम एक जीव होईपर्यंत थोडंसं ना, कारण की हे असतं एक जीव घेतलं ना मग ते तुटत नाही मधातून, काही होत नाही. बघा असं एकदम मधातून व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा आता मी कसा घट्टसर गोळा करून घेतला. असा खूप घट्टही नाही करायचा, नॉर्मली आपण आपण भाकरी टाकतो का तसा करून घ्यायचा. हे बघा आता मस्त असं करून घ्यायचं. दहा मिनटं आता थोडंसं भिजवून ठेवायचं आहे थोडंसं. हे बघा मी चांगलं त्याला हे करून घेतलं आहे. बघा असा इतका घट्टसर तिंबून घ्यायचा. तर दहा मिनटं इकडं काय करायचं, तर की एका कढाईमध्ये ना दोन उबळ्या तेल घालायचं. आता तुम्ही जर डाईटवर असला ना तर एकच उबळी घातली तरी पण तितकीच चव येते, तेलाचा काही फरक पडत नाही याला. आणि अर्धा चमचा जिरं घातलं आहे. आता जिरे, याच्यात जिरे खूप मेन आहे, खूप छान लागते जिऱ्यानीच ही भाजी. आणि थोडीशी मोहरी घालायची. आता मोहरी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालते. हे बघा थोडंसं आता लालसर थोडे प परतून घ्यायची आणि चांगले सगळे फुटूस तर, मोहरी फुटूस तर, जिरं फुटूस तर ना लाल जरद होऊस तर परतून घ्यायचं. स्लो गॅस करायचा आणि असं दोन मिनटं ना कडकडून द्यायचं. आणि आता पाणी घालायचं, एक तांब्या भरून पाणी घालायचं.
एकदम लगे तांब्यात दीड तांब्या घालायचं. आता जितकं आपली आपल्याला जितके करायचे असेल का तितकं मीठ घालायचं, कारण की याला ना रस्सा पाहिजे, असा रस्सा छान लागतो ते प्यायला. आता हे ना बिमार पडलं, ताप आली ना तरी पण खूप छान लागतो, तोंडाला चव येते खूप छान. आता नेहमी करायची, मला ताप वगैरे आली ना तर माझी आई नेहमी करायची. हे बघा आता काय केलं, तो कणक भिजवली होती कापून, त्याचे ना असं छोटासा हे घेतलं आणि असं हातावर दोन्ही तळ हातावर ना असं हा हे करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं त्याला, आपोआप वळमटी तयार होती. आता आम्ही याला फळं म्हणतो, कोणी कोणी शेंगुळे पण म्हणतात, पण आम्ही फळंच म्हणतो जास्त करून. बघा आता आपल्याला किडे असेल ना तर आपण तो आकार द्यायचा. आता आम्ही लहानपणी ना भरपूर याला आकार द्यायचो. आता आजी करायची ना तर मग तिच्यासोबत असं करायला खूप मोठं पीठ घेऊन आम्ही करायचो नाही, तर त्याच्यामुळं आम्ही काय करायचो असे बरेचसे आकार करायचो. हार्टचा आकार कर, कुठं असं गोल चकलीचा आकार कर, असा गोल रिंगचा कर, असे बरेचसे जेवढे यायचे तेवढे आकार करायचो. हे बघा असं दोन्ही तळ हातावर ना बोटानी ना सारखं फिरवून घ्यायचं, लंबे लंबे वळमाट्या करून घ्यायच्यात. आता आपण जे आदन ठेवलं होतं का पाण्याचं, त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि काहीच घालायचं नाही दुसरं. कलर आपोआप जिरे सोडतात, जिऱ्याला असा पिवळा पिवळा कलर येतो. आता हे बघा मस्त पाणी उकळले. आता हे मी सगळे फळं आहेत का हे सगळे वळून घेतलेत एकदम लंबे लंबे. आता आपल्याला जर बारीक आवडत असेल तर बारीक, मोठे लागले तर मोठे, कसा आकार करून घ्या तुम्ही. आता जे उकळलेलं पाणी आहे का त्यामध्ये डायरेक्ट टाकून घ्यायचे, सगळे टाकायचे. असं वाटलं चिटकतील नाही ते उकळल्यावर ना गरम झाल्यावर आपोआप स सटकून जातात ते, त्याला काही होत नाही. हे बघा आता दोन मिनटात ना सगळे सोडून देतात ते एकमेकाला. हे बघा आता आता जरी चिटकलेले दिसले ना तर सगळे सोडतात ते, हे होतात. असे थोडंसं लई चिटकलेले असले तसेच हे करून घ्यायचे वेगळे वेगळे. हे बघा उकळलेत, आता मस्त उकळी फुटली आहे त्याला. आता ना याला उक आतून उकळीच ना थोडंसं आदन झाकण ठेवायचं आहे आदनाला उकळी आल्यावर. हे बघा अगदी पाच मिनटं आणि हे बघा किती मस्त एकदम भारी शिजले, सगळे वेगळे वेगळे झालेत, सगळे हे झालेत. हे बघा मस्त शिजलेत आणि ते पाणी आहे का त्या पाण्यालाही चिकटपणा घट्टसरपणा आला आहे. आता आप समजायचं की आपले फळं शिजलेत म्हणून. हे बघा हे पाणी खरंच खूप चांगलं असतं तापीला याला ना, असं एवढं पाणी एक ग्लासभर पाणी जरी पेलं ना तरी पण बरं वाटतं, पोटाला आधार होतो आणि जरा चव येते तोंडाला. हे बघा एका प्लेटमध्ये मी काय केले काढून घेतले, पाण्यासकट काढून घ्यायचे, छान हे करून घ्यायचं. वरून कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीर टाकून घ्यायची, नाही तर असेच खूप छान लागतं, काहीच गरज नाही हे करून घ्यायचं. हे बघा सगळे टाकून घेतलेत मी. मस्त आता पाणी टाकून घ्यायचं त्याच्यावरचं.
हे बघा, आता असं पाणी टाकून घेतलं आहे. मस्त गरमागरम लगेच खायचे चारच्या भुकेमध्ये खूप भारी. माझी जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा की.